उत्तर प्रदेश, राजस्थान, बिहार अशा काही उत्तर भारतातल्या राज्यांमध्ये गुन्हेगारींची अनेक विचित्र प्रकरणं उघडकीस येतात. घरगुती वाद, प्रेम प्रकरण, विवाहबाह्य संबंध, संपत्ती अशा विविध कारणांचा त्यात समावेश असतो. उत्तर प्रदेशातील बुलंदशहर या शहरात नुकतीच एक भयंकर घटना घडली आहे. एका महिलेनं चालाकीनं कुटुंबियांना गुंगी आणणारा चहा पाजून बेशुद्ध केलं आणि सासऱ्याची हत्या केली. हे सगळं प्रेम प्रकरणामुळे केल्यानं तिनं पोलिसांनी केलेल्या चौकशीत कबूल केलेलं आहे. उत्तर प्रदेशमधल्या बुलंदशहरमध्ये एक हृदयद्रावक घटना घडली आहे. तिथं एका महिलेनं आपल्या प्रियकराच्या मदतीनं सासरच्यांचा हत्येचा कट केला आणि सासऱ्याला संपवलं. दुसऱ्या दिवशी सकाळी गावातल्या तलावात एका वृद्ध व्यक्तीचा मृतदेह पडलेला दिसल्यानं लोकांना या घटनेची माहिती मिळाली. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळ गाठून मृतदेह ताब्यात घेतला. त्यानंतर तो मृतदेह पोस्टमार्टमसाठी पाठवून प्रकरणाचा तपास सुरू करण्यात आला. पण पोलिसांकडे काही सुगावा नव्हता, तसंच कोणता पुरावाही नव्हता. त्यामुळे घटनेचा उलगडा करण्यासाठी पोलिसांना आटापिटा करावा लागला. अखेर पोलिसांना असे पुरावे मिळाले की या प्रकरणाचा थरार उलगडू लागला. नरसेना पोलीस स्टेशन हद्दीतल्या जलालपूर गावात 15 डिसेंबरला सकाळी गावकऱ्यांना तलावात एक मृतदेह पडलेला आढळला. त्याबाबत पोलिसांना कळवण्यात आलं. तेव्हा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. तो मृतदेह गावातल्याच 65 वर्षीय नथ्यू यांचा असल्याचं निष्पन्न झालं. पोलिसांनी FIR नोंदवून तपास सुरू केला. तपासादरम्यान पोलिसांनी गावातलं CCTV footage तपासलं. त्यात एका फुटेजमध्ये मृत नेथ्यू रात्रीच्या अंधारात आपल्या धाकट्या सुनेसोबत जाताना दिसले. यावरून पोलिसांनी त्या सुनेला ताब्यात घेतलं. सुरुवातीनं तिने पोलिसांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला, पण नंतर तिला सत्य सांगणं भागच पडलं. तिनं पोलिसांसमोर तिच्या गुन्ह्याची कबुली दिली. मुझफ्फरनगर इथं राहणाऱ्या मोहम्मद नावाच्या व्यक्तीशी तिचे प्रेमसंबंध होते आणि तिच्या सासऱ्यांना याची माहिती मिळाली होती. आरोपी महिलेनं सांगितलं की तिचे सासरे नेथ्यू यांच्या प्रेमात अडथळे आणत होते. त्यांना मार्गातूनच दूर करण्यासाठी तिनं तिच्या प्रियकराच्या मदतीनं त्यांच्या हत्येचा कट रचला. या घटनेची माहिती देताना पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितलं की घरातल्यांना बेशुद्ध करण्यासाठी आरोपी महिलेनं गुंगी आणणारा पदार्थ चहामध्ये मिसळला आणि तिच्या कुटुंबियांना तो चहा प्यायला दिला. सगळेजण बेशुद्ध झाल्यावर ती काहीतरी निमित्त सांगून सासऱ्यांना घेऊन बाहेर गेली. तिथं तिचा प्रियकर मोहम्मद आला होता. त्यानं चाकू आणि विटांनी मारून सासऱ्यांची हत्या केली. आरोपी महिलेची चौकशी केल्यावर तिनं पोलिसांना गुन्ह्याची कबुली दिली आहे. या घटनेचा पोलीस अधिक तपास करत आहेत.